संपूर्णपणे सिंधुदुर्ग जिल्ह्यात चित्रित झालेला स्थानिक कलाकारांच्या मुख्य भूमिका असलेला असल मालवणी भाषेच्या लहेजाने सजलेला आणि अने अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात सादर झालेला आणि पुरस्कार प्राप्त ठरलेला भेरा हा चित्रपट अठ्ठावीस फेब्रुवारीला वेंगुर्ल्याच्या मधुसूदन कार नाट्यगृहात धडाक्यात प्रदर्शित झाला चित्रपट संपल्यानंतर अनेक मान्यवरांसोबतच सामान्य प्रेक्षकांनी सुद्धा अगदी मनापासून व्यक्त केलेल्या प्रतिक्रियाने हा चित्रपट विविध महोत्सवात का गाजला याचं रसिकांना उत्तर मिळालं दोन तास दहा मिनिटांनी चित्रपट संपला तरी पुढचा दीड तास सर्व कलाकारांवर तंत्रज्ञांवर कौतुकाचा वर्षाव होत होता माजी आमदार प्रमोद जठार सिंधुदुर्गात पोलीस अधीक्षक म्हणून काम केलेले राजेंद्र दाभाडे राजू केसरकर मोहन होडावडेकर माझा वेंगुर्लाची टीम देवदत्त परुळेकर मंगल परुळेकर सतीश लळित डॉक्टर सई ललित यांच्यासोबतच काही दशावतारी कलाकार सुद्धा बेहरा चित्रपटाच्या प्रीमियर साठी निमंत्रित होते आणि त्यांनी सुद्धा खूप छान प्रतिक्रिया देत चित्रपटाचं कौतुक केलं अभिनंदन करतोय जसं आज शावा चाललो ना, ना तीच प्रतिमा अशी पुढे येऊची अशी माझी इच्छा तेव्हा आमच्या दशावतारातले सगळे कलाकार उपस्थित आहात आणि त्यांना पाहुणे म्हणा घरात टीमने आणले ही टीम पुढे यशस्वी होते या तीळ मात्र शंकादायक आणि म्हणा माझ्या कोकणचं नाव माझ्या सिंधुदुर्गाचं नाव आज सप्त समुद्रा पलीकडे गेला आणि त्याच्यात एक असं उल्लेख केला तो म्हणजे दशावतार मी सकाळी सरांची मुलाखत बघितलं मी डायरेक्टरांची त्याच्यात त्यांच्यानी एक वाक्य सांगितले दशावतारांची एनर्जी आहात ती एनर्जी माझ्या कोकणात सगळ्यांकडे आहे पण आता खैतरी ती लोप पावत चालली त्या त्याप्रतीन कलाकार काम करत नाही म्हणजे व्यावसायिक जे काम करतात त्याच्यावर सोडून ते त्या प्रतीन करत नाही फक्त स्पर्धा असली नाटकाची स्पर्धा ना। असली की त्या काम करतात त्या आहे मध्ये तसा करू नको तुम्ही साधा काम करता असं तुमची एनर्जी लावा मनापासून करा तो यश ठेवलेला

त्यांनी चित्रपटाच्या सर्वच कलाकारांचं दिग्दर्शक श्रीकांत प्रभाकर लेखक प्रसाद खानोलकर अभिनेत्री श्रद्धा खानोलकर यांचं कौतुक केलं एशियन फिल्म फेस्टिवलमध्ये श्रद्धा खानोलकर यांना मिळालेली उत्कृष्ट अभिनेत्रीची ट्रॉफी प्रमोद जठार यांच्या हस्ते त्यांना प्रदान करण्यात आली श्रीकांत प्रभाकर यांच्यासोबत निर्माता म्हणून काम करण्याची तयारी सुद्धा प्रमोद जठार यांनी दर्शवली खूप काय सांगू श्रीकांत तू आडनावाप्रमाणेच भेडलाय त्याच्यासाठी जोरदार टाळायला सांगतं की भिडे भिडगे बाकी रेकल्या मायाबार एक रेकल्या होत्या त्यामुळे तू पण ताई खरोखर सुंदर सगळेच सगळेच आमचे वाळके साहेब सुंदर सगळी प्रमोद पंडे सगळीच फारच सुंदर आणि कोविड हा विषय आमच्या कोकणाच्या खूपच जिवारी लागलेला होता मी जरा सांगितलं मी पण ते फार चित्रित केलं पण मी तुम्हाला एक माझ्याकडनं एक असं म्हणणार नाही पण चांगली स्क्रिप्ट घ्या ही स्क्रिप्ट चांगलीच होती छान केलं तुम्ही सगळे कलाकार मी तुमच्यावर एक प्रोड्युसर म्हणून त्या ठिकाणी काम करायला तयार छान स्क्रिप्ट घ्या ताकदीच्या आहात सगळीच ताकदीचे आहेत म्हणजे आपली सिंधुदुर्गातली दृष्ट लागण्यासारखी आहेत त्यामुळे तुमची टीम फार सुंदर झाली आहे पुढचा असाच ताकदीचा चित्रपट आपण सगळ्यांनी मिळून प्रोड्यूस करू बेडे साहेब तुमच्या आठवले थँक्यू धन्यवाद सतीश ललित आणि राजेंद्र दाभाडे यांनी सुद्धा भेरा चित्रपटाचं कौतुक करत चित्रपटाला शुभेच्छा दिल्या दिग्दर्शकाचं माध्यम आहे असं एक विधान पुढचे धुर्त आणि चलाक माणसांनी केलेलं आहे मी सहमत आहे पण पूर्ण सहमत नाही कारण जेव्हा चित्रपट एखादा दिग्दर्शक करतो त्यावेळी त्यांच्याकडे गोष्ट असावी लागते म्हणजे कथाकार आला पटकथाकार आला संवाद लेखक आला नंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण ज्याच्या डोळ्यांनी बघणार आहोत तो डीओपी आला डीओपीला अगदी शंभर पैकी शंभर मार्क मी या ठिकाणी देतो म्हणजे सगळ्यांनाच मार्क आहेत सगळ्यांना साऊंड रेकॉर्डिस डबिंग रेकॉर्डिस त्यांचं काम अप्रतिम झालेलं आहे मुख्य म्हणजे जी मान मग अशी सांगितलं पर्वेकर सरांनी की हा सिनेमा हा चित्रपट म्हणजे केवळ एक मनोरंजन करणारा गल्लाभरू चित्रपट नाही तर कोरोनाच्या कोरोनासारख्या जागतिक महामारीच्या पार्श्वभूमीवर मानवी भावभावनांचे संबंध आहे ते ताणेबाणे आहे आणि विशेषतः कोकणामधली जी आकुर्जी प्रेम आहे संवेदनशील पद्धतीने तरलपणे ती सेटली दाखवत कुठेही याचं बटबटीतपणा कुठे को आले कोणत्याही प्रसंगात बटबटीतपणा न येता सर्वांच्या भूमिका सर्वांनी अप्रतिम जाणून जाणून बुजून अभ्यास करून केलेले आहे आणि एक अतिशय दर्जेदार आणि उत्तम चित्रपट या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळाला चित्रपट तर काय अप्रतिमच आहे त्यात वादच नाही उद्याच्या शोला पुन्हा एकदा ये मी येणार आहे ह्या अप्रतिम माझ्याकडनं मिस झाला पण ते पावसातला जो शॉट आहे त्याच्यावर ना पूर्ण लक्षात येतं की काय मेहनत आणि किती पद्धतीने केलं असेल मी आपल्या दिग्दर्शक साहेबांसोबत बोलत होतो बाहेर कसे काय त्या संदर्भातले तर त्यांनी जे स्टील फोटोग्राफी ह्याच्याबद्दलच एवढं सांगितलं कि किती म्हणजे त्यांना देखील किती प्रत्येक म्हणजे कलेची आणि प्रत्येक यांची किती असताय म्हणून पण त्यांना एक दुःख देखील मी सांगितलं की कोरोना कालावधीमध्ये मी पोलीस अधीक्षक म्हणून इथे अडीच वर्ष असताना माझा अनुभव किंवा माझे काही इनपुट्स जर या कथेमध्ये असते किंवा असते तर अजून मला आवडलं असत तर भविष्यामध्ये या विषयांचं काही बनवणार असेल तर नक्कीच माझ्या अनुभवाचा फायदा घ्यावा चित्रपट आणि त्याचं वेंगुर्ल्यात झालेलं भव्य प्रदर्शन याविषयी आणि चित्रपटाविषयी दिग्दर्शक श्रीकांत प्रभाकर यांनी आपली प्रतिक्रिया दिली नमस्कार मी श्रीकांत प्रभाकर आत्ताच भेरा या माझा पहिल्या फिल्मचा पहिल्या मालवणी फिल्मचा प्रीमियर वेंगुर्ल्यातल्या थिएटरमध्ये पार पडला कालेलकर सभागृह येथे आणि म्हणजे मी असं अडकळतो याचं कारण असं आहे की खूप जास्त इमोशनल करणारे मोमेंट्स आता इथे म्हणजे मी एक्सपिरियन्स केले म्हणजे आतापर्यंत दीड वर्ष ही फिल्म अनेक फेस्टिवल्समध्ये जाती आहे लोकांना ती आवडती आहे काही ठिकाणी त्याला अवॉर्ड्स मिळाले आणि हे सगळं होणारी ती पहिली मालवणी फिल्म आहे पण मला स्वतःला खूप उत्सुकता होती खूप जास्त उत्सुकता होती की वेंगुर्ल्यातला माणूस असेल कुडाळमधला माणूस असेल आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातला मालवणी माणूस असेल जो इथे पेरला आहे इथे तो इथल्या मातीतला आहे इथले भाषा ज्याने लहानपणापासून ऐकली आहे बोलली आहे यांना ही फिल्म कशी वाटते आणि आज इथे मला ज्या प्रतिक्रिया मिळत आहेत प्रत्येक म्हणजे काय म्हणतात ना कुठल्याही एज ग्रुपच्या असतील कुठल्याही वि विविध व्यवसायातना आलेली लोक असतील प्रत्येक प्रमुख पाहुणे असतील सामान्य प्रेक्षक असतील रसिक प्रेक्षक ज्या प्रतिक्रिया आल्या आहेत त्या खऱ्या अर्थाने मला असं वाटतं की मी मी आणि माझ्या टीमने इतके वर्ष म्हणजे खरतर तर तीन वर्ष आम्ही या प्रोजेक्ट बरोबर असोसिएटेड आहोत लेखनापासून मेकिंग पासून फेस्टिवल पासून ते अगदी बरोबर तीन वर्ष झाली आणि आता जी काही मला प्रतिक्रिया मिळत आहेत त्या बघितल्यानंतर मला पूर आत्ता असं झालेलं आहे की हो आपण खरंच काहीतरी बरं बनवलेलं आहे आणि अनेक जणांच्या प्रतिक्रिया पण आल्या की इथून पुढची वाटचाल खूप छान असणार आहे आणि मालवणी माणूस आणि कोकणी माणूस बरोबर सदैव आहे असे आशीर्वाद सगळ्यांनी दिलेले आहेत सगळ्यांचे मनापासून आभार आमचे पुढचे शो सुद्धा आता नाट्यगृहांमध्ये होणार आहेत सिंधुदुर्गमध्ये तर त्याचं वेळोवेळी आम्ही सोशल मीडियावर डिटेल्स टाकत राहू प्लीज सगळ्यांनी जिथे शक्य असेल तेव्हा ही फिल्म बघावी आणि जास्तीत जास्त मालवणी कोकणी माणसापर्यंत पोहोचवावी एक खास सांगायचं म्हणजे आम्ही अनेक प्रमुख पाहुण्यांना बोलवलं होतं जे राजकीय वर्तुळातनं असतील किंवा वेंगुर्ल्यातले असतील नगर परिषद नगरपंचायत कुडाळ नाटक असतील पण या सगळ्यामध्ये मला स्वतःला लहानपणापासनं कोकण म्हटलं की आपल्याला मला काय कोणालाही कोकण म्हटलं की आपल्याला ज्या गोष्टी आठवत जातात त्याच्यातली एक सगळ्यात महत्वाची गोष्ट ती म्हणजे दसावतार खूप मोठी परंपरा आहे आपल्याला कोकणाची आणि मला असं वाटतं की इतके वर्ष एखादी कला त्याच ताकदीने टिकून ठेवणं हे त्या कलाकारांच्या जिद्दीचं प्रतीक असतं आणि ते या निसर्गाची ताकद वाटते मला त्या कलेमध्ये ती उतरलेली आणि मालवणी अशी पहिली फिल्म जी आंतरराष्ट्रीय स्तरावर नाव मिळवतीय मग कुठला कला प्रकार आहे ज्यांनी हे नावलौकिक आंतरराष्ट्रीय स्तरावर नेलं तर अर्थात आपले दशावतार कलाकार आणि म्हणून आम्ही खास आजच्या प्रीमियरला पहिल्या शोला वेंगुर्ल्यामध्ये काही ज्येष्ठ दशावतार कलाकारांना बोलवलं होतं आणि मला त्यांचे मनापासून आभार मानायचे आहेत की ते दहा ते पंधरा कलाकार इथे उपस्थित होते त्यांची खरं तर बऱ्याच जणांची वय खूप साठ सत्तर ऐंशी झालेली आहेत पण आजही त्यांचा तो उत्साह बघायला मिळतो त्यांच्याकडे बघून हे कळतं की यांनी एक काळ दशावतार कला जपली आणि रंगवली आहे आणि लोकांपर्यंत पोहोचवली आहे आणि त्यांचीही शाबासकी आणि आशीर्वाद आम्हाला आज मिळाले खूप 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 धन्यवाद आभार वेंगुर्ल्याच्या नाटककार मधुसूदन कालेलकर नाट्यगृहात अत्यंत पारंपरिक वातावरणात धैरा चित्रपट रिलीज झालाय रसिकांच्या